मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात, चालक आणि क्लीनर गंभीर जखमी. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर ट्रक चालकाने वाहनावरील नियंत्रण सुटल्याने समोरील कठड्याला जोरदार धडक दिल्याने ट्रक पलटी झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात चालक आणि क्लीनर दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे जात असताना मॅजिक पॉईंट जवळ चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने समोरील सुरक्षा कठड्याला जोरदार धडक देऊन ट्रक पलटी झाला. या अपघातात चालक तुषार तुपे आणि क्लीनर प्रशांत घाडगे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच Borghat police, help foundation, I R B team, मृत्युंजयच्या टीमने घटनास्थळी दाखल होत अडकलेल्या दोघांना बाहेर काढून त्यांना तात्काळ एम जी एम रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.